Nitesh Rane यांना लोकशाहीमध्ये घटनेनं त्यांनी काय बोलावं, वक्तव्य करावं याचा अधिकार दिलेला आहे. फक्त त्यांच्या वक्तव्यातून कुठल्याही समाजामध्ये संदेह निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण व्हावं असं वक्तव्य त्यांनी करू नये. घटनात्मक चौकटीमध्ये राहून त्यांना भाषण करण्याचा, त्यांना कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यामुळे ते का आले आणि कसे आले याला प्रश्नाला अर्थ राहत नाही.
नाही, मी त्यांच्या आक्षेपार्ह बोलण्याला सांगतोय.
काय आक्षेपार्ह बोलले मला सांगा.
ठीक आहे, स्टेटमेंट काढून दाखवतो.
नाही तर सांगा ना.
दाखवतो या आदेशामध्ये.
म्हणजे तुम्ही आता आक्षेपार्ह बोलले एवढंच म्हणता. आमच्या बांधवांनी देखील केलं, एवढंच नव्हे तर सुहास कदम आमचा युवकाचा अध्यक्ष आहे, त्याच्या उपस्थितीमध्ये काही ठिकाणी रामाची आरती आमच्या अल्पसंख्याक समाजातल्या बांधवांनी केली. संतोष पवार, जुबेर बागवान हे आमचे, संतोष पवार हिंदू आणि जुबेर बागवान आमचा अल्पसंख्याक समाजाचा सहकारी. आज या ठिकाणी आमचा राज्यामध्ये आम्ही पद दिलेलं आहे वसीमला, वसीम बुरान, त्याच्याकरता अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नांकरता अजितदादा उपमुख्यमंत्री बैठक घेतात. जर आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये सरकारमध्ये असताना म्हणजे सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, सन्माननीय अमितजी शहा, JP Nadda हे जे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आहेत, ज्या पार्टीला हिंदुत्ववादी पार्टी म्हणून उल्लेख केला जातो, त्या पार्टीमध्ये अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीकरता आणि त्यांच्या प्रगतीकरता झटणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादांना सरकारमध्ये सामावून घेऊन घेतलं जातं, तेव्हाच भारतीय जनता पार्टीची भूमिका सुद्धा अल्पसंख्याक समाजासह सर्व समाज घटक आपल्यासोबत यावेत हीच त्यांची धारणा आहे. त्यामुळे नितेश राणेंसारख्या अशा पद्धतीच्या नेत्यांनी जबाबदारीने वक्तव्य केली पाहिजेत. विनाकारण स्टंटबाजी करून फक्त मीडियामध्ये चर्चेला राहण्याकरिता अशा पद्धतीची वक्तव्य करू नयेत. याच्यामधून भारतीय जनता पार्टीचंच नुकसान होतं हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू धर्मातल्या लोकांना सुद्धा जातीय सलोखा, धार्मिक सलोखा पाहिजे असतो, त्यांनाही कुठला वाद, तणाव, तंटा नको असतो. जर सोलापूर शहर आणि जिल्हा या ठिकाणी असे धार्मिक दंगे, वाद असं जर वातावरण झालं, अशांतता निर्माण झाली तर उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलाही चांगला उद्योग इथं येणार नाही, व्यावसायिक इथं राहणार नाहीत. जिथं शांतता असते, जिथं सलोखा असतो, त्याच ठिकाणी व्यावसायिक येत असतात, उद्योजक येत असतात, हे नितेश राणेंनी देखील लक्षात घेतलं पाहिजे.